पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारनं मदत निधी जाहीर केली, 31 हजार करोडचं पॅकेज सरकारनं जाहीर केलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे आपल्यासोबत आहेत. ते खरं तर 31 हजार करोडचं पॅकेज सरकारनं जाहीर केलं आहे, आपण कशा पद्धतीने बघताय या मदतीकडे?
नाही, अतिशय तुटपुंजी आहे ही जी रक्कम आहे ती, कारण का त्या रक्कममध्ये जी विभागणी 31,000 म्हणजे खूप काही मोठं नाही आहे, त्याची जी विभागणी झाली आहे ती अतिशय तुटपुंजी आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून ग्राउंडवर आहोत. लोकांची शेती त्यांच्या डोळ्यासमोर वाहून गेले, ह्याच्यातून ह्यांना बाहेर पडायला कमीत कमी 2-3 वर्ष, आणि तुम्ही त्यांना तेच निकष लावणार असाल जे कोणाच्या घरात पाणी आलं तर तेच निकष जर लावणार असाल तर ते एकदम चुकीचं आहे. आम्ही डिमांड करतोय, मागणी करतोय की 50,000, कमीत कमी 50,000 हेक्टरी मिळाली पाहिजे. आताचं जे तुमचं पॅकेज आहे त्याच्यामध्ये 50, त्याच्यात कुठे 18 कुठे 20 असं एक दिलासा नावापुरती, त्यापेक्षा देऊच नका. आमचा शेतकरी सक्षम आहे, आमचा शेतकरी उभा राहील, पण सरकार ही जी सरकारची मायबापाची भूमिका असते ते हे सरकार करताना दिसत नाही आहे. तिथे दुसऱ्या राज्यांमध्ये निवडणुका असतात तेव्हा मात्र तिथे फुल फ्लेज पैसाची वाटप होत असते, आणि माझ्या महाराष्ट्राचा शेतकरी जेव्हा त्याच्या डोळ्यासमोर त्याचा संसार उद्ध्वस्त झाला त्याच्या मदतीसाठी हे सरकार धावून जात नाही आहे. लोकांची शेती वाहून गेली, लोकांच्या जमिनी खरडून निघाल्या. 50,000 हेक्टरीची आमची मागणी आहे. ज्यांनी पीक कर्ज घेतलाय त्याची माफी झाली पाहिजे, ती आमची मागणी आहे. विद्यार्थ्यांच्या, शेतकऱ्यांची मुलं त्यांना आता फीज भरणं शक्य नाही आहे. ह्या वर्षीचे फीज पूर्णपणे माफ झाली पाहिजेत. वेगळे वेगळे निकष, फळबागांना वेगळं पॅकेज असलं पाहिजे. ज्यांची शेती वाहून गेले, जमीन खरडून आणि शेत वाहून ह्या दोन वेगळे निकष लावले पाहिजेत. ज्यांचं शेत वाहून गेलं त्यांना वेगळं पॅकेज, ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या त्यांना वेगळं पॅकेज, ज्यांना पडझड झाली आहे घराची त्यांना वेगळं पॅकेज, ज्यांच्या घरात 48च्या तासाच्या वर जर पाणी असेल तर त्यांना वेगळे निकष, असे वेगळे वेगळे निकष, सरसकट सगळ्यांना एकच निकष लावून ही रक्कम जी आहे अतिशय कमी आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीची आम्ही मागणी करतो की 50,000 हेक्टरी कर्ज माफी, फी त्या ठिकाणी माफ झाली पाहिजे. बँका जे सक्ती करतायत आता ती सक्ती ताबडतोब थांबवली पाहिजे. ही जर भूमिका घेतली सरकारने तर आम्ही समजू शकतो, नाहीतर हे फक्त नावापुरती करतायत. इलेक्शन आलं की बेहिशोब पैशाची वाटप असते. शेतकरी जो आपल्या देशाचा कणा आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, त्याच्यासाठी हे सरकार काहीही नीट भूमिका घेत नाही आहे. काँग्रेस पक्षातर्फे आम्ही जी मागणी महाविकास आघाडीतर्फे करतोय ती मागणी त्याची पूर्तता झालीच पाहिजे, नाहीतर वेळोप्रसंगी आम्ही उपोषणावर पण सरकारच्या विरोधात ह्या माझ्या शेतकऱ्या बंधूसाठी आम्ही उपोषणावर पण बसायला तयार आहोत.
NDRFचे निकष बाजूला ठेवून आम्ही मदत देतो असं त्यांचं म्हणणं आहे. 8,000 जिथं होतं तिथं वाढीव 10-10 हजार रुपये सरकार देत असं त्यांचं म्हणणं आहे.
जसं मी म्हणाली, 8चे जर 18 करत असतील, आम्ही मागतोय 50,000. एक शेतच जर वाहून गेलंय तर 18,000 मध्ये काय होणार आहे त्याचं?
शेतच पूर्णपणे 3 वर्ष लागणार आहेत अजून ह्याच्यातून पीक मुळापासून नुकसान झाले, अजूनही पाणी आहे सगळीकडे, अजूनही पाणी. जेव्हा आम्ही उन्हाळ्यात पाळी मागतो पाण्याची तेव्हा दिली जात नाही आणि पावसाळ्यात असं हे नैसर्गिक नाहीच आहे, हे सरकारने केलेली ही अतिवृष्टी आहे, हे माझं ठाम मत आहे. कारण का गावांचं पुनर्वसन जे झालं पाहिजे होतं, अनेक गाव आहे तुम्हाला माहिती आहे, दक्षिण असतील, मोहोळ मध्ये असतील, अक्कलकोट, पुनर्वसनही अजून केलं नाही. आमची ती पण मागणी आहे की गावाचं पुनर्वसन करा, कारण का दरवर्षी हे असंच होणार आहे. म्हणून गावाचं पुनर्वसनासाठी सरकार जमीन देऊन पुनर्वसन घरकुल करणार आहेत का? आणि जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होत नाही, कायमस्वरूपी ह्या शेतकऱ्यांचा हात धरणं, त्यांना धीर देणं गरजेचं आहे, जे हे सरकारकडून होताना दिसत नाही आहे. फक्त वापर केला जातो शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या छातीवर गोळ्या झाडल्या जातात, तेवढ्यापुरती या सरकारची भूमिका मर्यादित आहे. पण जेव्हा त्या शेतकऱ्याला आपली गरज लागते तेव्हा हे सरकार मात्र त्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडतंय. अतिशय डोक्यावर पाणी गेलं आता शेतकऱ्यांचं, आणि मग 15 रुपये तुम्ही ऊसाचे पण घेताय, म्हणजे त्यांच्याकडून घेऊन तुम्ही त्यांना परत देताय. दुष्काळात 13वा महिना झालाय असं म्हणायला त्या ठिकाणी हरकत नाही. आणि अजून तुम्ही किती अंत ह्या शेतकऱ्याचा बघणार आहात हे मला सरकारला विचार.
नक्कीच, खरं तर अजून मोठी मदत सरकारने केली पाहिजे याच्याबद्दल जी भावना जी आहे ते खासदार प्रणिती शिंदे या ठिकाणी व्यक्त करतायत. कॅमेरा पर्सन युगसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.